नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय पांढुर्ली मार्केट येथे. आज तारीख अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. बघूया टोमॅटोचा बाजारभाव. आजची काय बाजारभाव आहे?
बाजार तीनशे दहावीस पंचवीस.
शाहू?
शाहू चार रुपये.
येणाऱ्या आठ एक दिवसात काय बाजारभाव राहते?
बाजार आता बघू, आज तर वाढली आहे, पुढलं काय होतंय.
आज आवक कमी होती म्हणून बाजार वाढले का?
हा, आवक थोडी कमी आहे. ते दोन दिवस जादा मंदी झाले ना, त्याच्यामुळे शेतकरी जरा थोडेसे थांबले.
आजची काय बाजारभाव आहे?
आजचे बाजार भाव चांगल्या मालांचे अडीचशे तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये.
शाहू?
शाहू साडेतीन चार रुपये.
येणाऱ्या आठ एक दिवसात काय बाजारभाव राहते?
बाजारात थोडी वाढण्याची शक्यता आहे, पुढे विक्री चांगले.
आजची आवक कशी होती?
आवक कमी होती आज. दोन दिवस बाजार कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी माल कमी काढले होते, आज थोडी आवक कमीच होती.
तरी किती हा- चालेल.
दो पूजा पटीदार रुपये में
काय भाव दिले?
मागा त्या अडीचशे पावणे तीनशे, हायस्ट तीनशे पर्यंत आहे. बघू आता.
परवड परवडतं का आपल्याला?
परवडायला पाचशेच्या पुढेच परवडायला, पण आता काय घ्यायला लागेल परवडून नाही.
किती खर्च झाला एकरात?
एकरात लाख रुपये खर्च झाला.
कसं होईल आता, काय होईल?
लाखांनी खर्च झाला, पण येईना ना काही.
राहिला वावरात.
ये भाऊचा बा चार एकर लावून ठेवली, नुसता खर्च करू राहिला.
आजची काय बाजारभाव आहे?
आज गेला दोनशे पासून तीनशे पर्यंत.
शाहू?
सौ साडेतीनशे चारशे.
येणाऱ्या आठ एक दिवसात काय बाजारभाव राहतील?
ते आजचा आज भाव लागा, उद्या काय नाही का ते नाही सांगता येणार.
आज आवक खूप कमी प्रमाणात होती ना?
पण कमी तर होती आवक, पण पुढे कंडिशन नाही ना. इथं बाजार वाढेल, पुढे नाही वाढेल बाजार.
चालेल.
अडीचशे रुपये मागून गेले.
आमचा घे रे भाऊ.
आता राहणार थोडासा एक अर्धा, थोडा व्यवस्थित घ्या. दोनशे एकाहत्तर रुपये मागून गेले.
तो वीस वीस वाढू राहिला तो.
नाही सांगतोय तुम्हाला. सांगा चला, एकच चौदा आहे, बोला पटकन बोला. नाही नाही हा.
क्वालिटी बी घेऊन टाका. दोनशे.
तुम्ही आता बारीकच निघणार, तुम्ही मोठा हाताला लागणार नाही आपा बरं मोठा
मोठा मोठाच पैसे त्या हातात नाही लागणार.
घ्या व्यवस्थित घ्या थोडं.
जाई जाऊ.